नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. उन्हाची तीव्रता वाढलेली आहे. गरमीची लेवल देखील वाढल्यामुळे आता पुन्हा एकदा पावसाला पोषक वातावरण तयार होणार आहे. काही ठिकाणी पाऊस देखील सुरू झालेला आहे. आता सविस्तर अंदाज पाहणार आहोत. काही ठिकाणी मध्यम पाऊस होणार आहे तर काही ठिकाणी जोरदार पावसाची देखील शक्यता आहे. ती तुम्हाला जिल्ह्यांची नावे देखील पाहायला मिळतील. काही तालुके देखील आपण सांगणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर इकडे पाहू शकता जोरदार आगमन पावसाचं झालेलं आहे. इकडे भद्रावतीचा भाग असेल, मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. तीव्रता पावसाची हळूहळू वाढतच चाललेली आहे. शेतकऱ्यांना वाटत देखील नव्हतं की आज पाऊस येईल, मात्र गरमीची लेवल मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत असल्यामुळे पावसाची तीव्रता देखील आता वाढत चाललेली आहे. राजूरच्या भागात लवकरच मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे, तर वरूरच्या भागात, आदिलाबादच्या भागात जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडत आहे. थेंबांची जाडी देखील मोठ्या प्रमाणात आहे गरमीची लेवल वाढल्यामुळे. तसेच 1 ते 2 तासात पावसाचं आगमन होणार आहे भद्रावतीच्या भागात. वाडकी पुण्याच्या भागात देखील पाऊस जोर धरणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल. हिंगणघाटच्या बहुतांश भागामध्ये तीव्रता वाढणार आहे. चिमूर असेल या पट्ट्याचा विचार केला तर मध्यम ते काही भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. हिंगणघाटकडे 1 ते 2 तासामध्ये जोरदार पावसाळी वातावरण सरकणार आहे. चिमूर असेल, हिंगणघाट असेल, वाडकी पुणे असेल, या ठिकाणी सिद्धेवाईचा भाग असेल, मुसळधार पाऊस आपल्याला विदर्भातील बऱ्याच भागात पाहायला मिळत आहे. देसाईगंज राजुलीच्या भागात नवीन ढग तयार होत आहे. याच्या देखील प्रभावामुळे पावणेचा भाग, साकोली, राजुलीच्या भागात जोरदार पाऊस पाहायला मिळेल. उमरेडच्या भागाकडे देखील पावसाची आगेकूच राहील. म्हणजे विदर्भातील बऱ्याच भागात पावसाला पोषक वातावरण आहे. यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली हाय अलर्टवर आपल्याला पाहायला मिळतील, कारण की विजांच्या कडकडाटासह हा पाऊस राहणार आहे. तसेच इकडे उमरखेड, किनवट, हिमायतनगर, नांदेड, पेठ उमरी, भैंसा, धर्मानाबादचा भाग असेल, या ठिकाणी देखील असं वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा व तालुका देखील कमेंट करून नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कमेंट केली की तुम्हाला लगेच रिप्लाय दिला जाईल, कोणत्या ठिकाणी पाऊस कसा राहील किंवा त्याबाबत व्हिडिओ नक्की बनवला जाईल. तसेच दिग्रस, वाशिम, मंगळूर पेरचा भाग असेल, या पट्ट्यात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाला पोषक वातावरण तयार होणार आहे. मुसळधार देखील पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. हे वातावरण स्थानिक स्वरूपात आहे. सर्वदूर जरी पाऊस पडला नाही तर ज्या ठिकाणी पडेल त्या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच उमरखेड, किनवटचा भाग असेल, काप असेल, हिमायतनगरचा बहुतांश भाग असेल, या भागाकडे देखील लवकरच पावसाची आगेकूच होणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस हैदराबादकडून या भागाकडे सरकणार आहे. तसेच बीड, लातूर, अकलूज, सोलापूरच्या भागात देखील आज स्थानिक वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. त्यातले त्यात इकडे केज, परळी, माजलगाव, चौसाळा, कळंबचा भाग असेल, या भागात स्थानिक वातावरणाचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळेल. काही ठिकाणी मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. पोषक असं वातावरण आहे. अकलूजचा भाग असेल, इकडे सोलापूर, सांगलीचा भाग असेल, या पट्ट्यात देखील ही स्थिती आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार असं पावसाळी वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. सांगली, सोलापूर, अकलूज, सातारा, लातूरचा काही भाग आहे, निलंगाचा काही भाग असेल, पंढरपूर, जत, इंदापूर, विटा, कराड असेल, तसेच इकडे चिपळूणचा काही भाग आहे, बारामतीचा आहे, जेजुरी, दोन करमाळा, बार्शी, पेठ, लातूर, केज, परळी, अहमदपूर, उदगीर या पट्ट्यात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस राहील. स्थानिक वातावरण निर्माण होऊन पावसाची शक्यता आहे. आज मात्र जरी पावसाचा जोर कमी असला तरी उद्या देखील अजून व्याप्ती वाढणार आहे. तसेच रोजची रोज आता हळूहळू व्याप्ती वाढत जाईल व मराठवाड्यात देखील चांगला पाऊस पाहायला मिळेल. पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसाची हजेरी लागणार आहे. तसेच इकडे श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगरच्या भागात, जालन्याच्या भागात देखील स्थानिक वातावरण तयार होऊ शकते. त्यापेक्षा अधिक वातावरण नाशिक, इगतपुरी, वाडा, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, साक्री, नंदुरबार, शिरपूर, सेंधवाचा भाग असेल, पारोळा, जळगावचा भाग असेल, या भागात देखील तयार होणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस तुरळक भागात पाहायला मिळेल. तसेच अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, जालन्याचे उर्वरित राहिलेले भाग, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग असतील, या पट्ट्यात आपल्याला बहुतांश ठिकाणी उघडीप देखील पाहायला मिळेल. सर्वदूर पावसाची शक्यता नाहीये असा अंदाज आहे. जे काही जिल्हे आता राहिलेले आहेत त्या जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी उघडीप देखील आपल्याला पाहायला मिळू शकते. मात्र जे मी तालुके व आता जिल्ह्यांची नावे सांगितली त्याच तालुक्यात भाग बदलत आज पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब नक्की करू शकता. धन्यवाद.